नमस्कार परभणी न्यूज मध्ये आपलं स्वागत करतो मी दिलीप बनकर पाहूया आजच्या ठळक घडामोडी कावड यात्रेला हजारो शिव भक्तांचा प्रतिसाद संजीवनी मित्रमंडळाच्या वतीने काढण्यात आलेल्या या कावड यात्रेने भाविकांचे लक्ष वेधले युवक महिलांचा मोठा सहभाग परभणी शहरातील संजीवनी मित्रमंडळाच्या वतीने शिवसेना जिल्हा प्रमुख आनंद भरोसे यांच्या नेतृत्वाखाली परभणी शहरात श्रावण मासा रंभानिमित्त सोमवारी अठ्ठावीस जुलै रोजी कावड यात्रा काढण्यात आली श्रीक्षेत्र तिर्धरा येथून या कावड यात्रेला शुभारंभ करण्यात आला वसमत रोड मार्गाने काढण्यात आलेल्या या कावड यात्रेत हजारो शिवभक्तांनी सहभाग नोंदवत उत्तस्फूर्त प्रतिसाद दिला श्रीक्षेत्र तिरधरा येथून सोमवारी सकाळी नऊ वाजता पहिल्या श्रावणी सोमवार कावडयात्रेला सुरुवात करण्यात आली त्रिक्षेत्र तिर्धरा येथील त्रिवेणी संगम असलेल्या नदीपात्राचे विधिवंत पूजन करून कावडयात्रेला सुरुवात करण्यात आली परभणी शहरात ही कावडयात्रा दाखल झा होताच ठिकठिकाणी थीक जोरदार स्वागत करण्यात येत होते विविध पथकासह शिवभक्त सहभागी झाले होते परभणी शहरातील वसमत रोड मार्गे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा नारायणचाळ अष्टभुजादेवी मंदिर गांधी पार्क छत्रपती शिवाजी महाराज चौकात सायंकाळी ही कावड यात्रा येताच शिवभक्तांनी जल्लोषात स्वागत केले त्यानंतर शहरातील बेलेश्वर मंदिरात शिवलिंगाचा अभिषेक करून या यात्रेचा समारोप करण्यात आला या कावड यात्रेत हजारो शिवभक्तांनी सहभाग नोंदवला होता या कावडयात्रेमुळे शहरा शहरात भक्तिमय वातावरण निर्माण होऊन शिवभक्तासह उत्साह निर्माण झाल्याचे यानिमित्ताने या निमित्ताने पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा परभणी न्यूज